डीपी दादा म्हणतात की आर्या घरातून गेलेली नाही आहे, आर्याचं दुसरं वर्षन घरामध्ये आलेलं आहे. तर ते असं का म्हणतायत ते आपण बघूयात. तर अभिजित, अंकित हा डीपी दादा, सूरज आणि पेडीदादा बसलेले असतात. त्यावेळेस ते म्हणत असतात की संग्राम आले होते त्यावेळेस एक दोन दिवस किती भारी वाटलं होतं ना, फिलॉसॉफी हे ते सगळं किती मस्तच बोलत होते. त्यानंतर अंकिता म्हणते की हो, आणि आत्ता असं वाटतं की लहान आहेत का हे, काय बोलतायत हे, असं वा असं वाटतंय. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की अगं ते आले होते ना त्यावेळेस ठरवून आले होते की मी आता हे हे करेन, ते ते करेन आणि असं असं करेन, आता ते संपलं. त्यानंतर डीपीदादा म्हणतात की हो संपलं. आल्यानंतर जे कॉमन होते त्याला दाखवलं फक्त की मी असा आहे तसा आहे आणि मी ह्याला पाण्यात टाकलं त्याला नाही टाकलं. आणि त्यानंतर त्यांची बरीच ॲक्टिंग करून दाखवतात आणि म्हणतात की आणि या सगळ्यामध्ये माझा फक्त माझं ऑलमोस्ट सात तास वाया गेले. त्यानंतर इथे येऊन आवरलं बसलं आणि परत मला बोलायचं होतं वेगळंच आणि मला काय बोलायला भेटलं नाही. तर त्यानंतर परत परत त्या दिवशी दुसऱ्या दिवशी वैभव मला जिम शिकवत होता त्यावेळेस तिथे आला आणि परत तिथं काहीतरी केलं. त्यानंतर अंकिता म्हणते की हां जिमचे पण दोन दिवस नाटकं होती फक्त, परत काहीच नाही. त्यानंतर अभिजित म्हणतो गेम खेळत असताना पण आता आम्ही सांगतोय हे करा ते करा ते करा. अंकिता तेवढ्यात म्हणते की ते तर जाऊ दे, ते गेम गेम खेळत असताना येऊन प्रश्न विचारतात की त्याने आता अंड ठेवलं आता काय होणार. तर माझं असं झालं की ॲ. त्यानंतर सगळेजणच हसायला लागतात आणि पॅडीदादा म्हणत असतात की काय करायचं सगळं घरासाठी आमलेट करायचं, कारण ती अंडं एवढं मोठं आहे. मग अभिजित म्हणतो की त्यांना असं वाटलं असेल की आता हे अंड्याचं आमलेट वगैरे करायचं की काय, असं त्यांचा विचार आला असेल. मग पॅडीदादा म्हणतात की आमलेट करायचं, बाहेर बाहेर जाऊन स्टॉल टाकायचा अंड्यांचा. त्यानंतर अभिजित म्हणतो की मी आता ह्यांना विचारतोय की बाबा काय करायचं नेमकं, आणि परत ते गेम समजून घेत नाहीत, काहीतरीच विचारतात काहीतरीच बोलत असतात. आणि त्यानंतर मग म्हणतात की मला माझं मला तुम्ही खेळू दिलं नाही. तर त्यानंतर मग डीपी दादा म्हणतात की तुम्ही म्हणताय ना बिचारे बिचारी आर्या गेली आर्या गेली, आर्या नव्हती जाय पाहिजे होती, आर्या घरातून गेली नाही आहे, हे दुसरं व्हर्जन आलं आहे आर्याचं घरामध्ये. त्यानंतर बाकीचे म्हणतात की हां आर्याचं न्यू व्हर्जन आलं आहे हो, असं सगळ्यांचं बोलणं चाललेलं असतं. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.